न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा हॉटेल व्यावसायिक बार मालक लेबर कॉन्ट्रॅक्टर पोलिसांच्या रडारवर बांगलादेशी मजुरांना ठेवाल तर खबरदार पोलिसांचा इशारा बेकायदेशीरित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींविरोधात कल्याण पोलीस उपायुक्तांनी दंड ठोपटले कल्याण डोंबिवलीमधील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल व्यावसायिक लॉजिंग बोर्डिंग लेबर कॉन्ट्रॅक्टर बिल्डर ठेकेदार सोसायट्यांना संबंधित ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांची कामगारांची माहिती पोलीस ठाण्याला देण्याचा आदेश देण्यात आला आहे माहिती लापवल्यास संबंधित ठिकाणी बांगलादेशी मजूर कामगार संबंधित व्यावसायिक ठेकेदार सोसायटी विरोधात देखील कठोर कारवाई करण्यात येईल असा महाराष्ट्र शासनाने दिनांक तेरा जानेवारीचे जो शंभर दिवसाचा कृती आराखड्याचा कालबद्ध कार्यक्रमाबद्दलचं जे परिपत्रक काढलं होतं त्याच्या अनुषंगाने मान्य पोलिस आयुक्त आशुतोष डुंबरी यांनी सोळा जानेवारीला ठाणे पोलिस आयुक्ताला परिपत्रक काढून सर्व पोलिस आयुक्तलित रिजन झोन आणि पोलीस स्टेशन यांना कारवाई करण्याबाबत विविध हेडखाली कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते त्यामध्ये परकीय नागरिक आणि त्यातल्या त्यात बांगलादेशी जे नागरिक जे बेकायदेशीरित्या वास्तव्य करून थांबत आहेत तर यांचा शोध घेण्याबाबत मोहीम राबवण्याबाबत सूचना केल्या आहेत तर त्याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक यांनी दोन गुन्हे दाखल करून जवळजवळ पाच बांगलादेशी महिला नागरिकांना पकडलेले आहे आणि त्यामध्ये अजून सतर्कतेने शोध घेण्यासाठी प्रत्येक पोलिटेशनच्या हद्दीमध्ये म्हणजे आमच्या पोलिटेशनमध्ये हद्दीमध्ये आम्ही हॉटेल बार लॉजेस त्याच्यानंतर सोसायट्या त्याच्यानंतर लेबर कॉन्ट्रॅक्टर कॅटरिंगचे कॉन्ट्रॅक्टर बांधकाम व्यावसायिक हो त्याच्यानंतर फळ भाज्या कोंबडी विक्रेते ज्या ज्या ठिकाणी या बांगलादेशी नागरिकांचं वास्तव वा असू शकतं तर त्या ठिकाणी आम्ही संबंधितांची मीटिंग बोलून घेऊन त्यांना आम्ही नोटीस पण दिलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने माहिती घेऊन कायदेशीर कार्य करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब <laughs> वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा